Rani's kitchen and vlogs या चॅनेलवर मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात मंडळी, मस्त ना? तर आज आपण बघतोय कोकणातली पारंपरिक अशी रेसिपी. रेसिपी साधी सोपी आहे, कोणीही सहज बनवेल अशी आहे. तर चला आता आपण रेसिपी बनवायला घेऊया. तर इथं मी सुरुवातीला तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं ह्याचं पाणी टाकून बॅटर बनवायचं आहे. हे बॅटर थोडंसं पातळच असतं, डोशाच्या पिठापेक्षासुद्धा हे थोडं पातळच असतं. तर इथं पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. जास्त घाई पण करायची नाही आहे, जसं लागेल तसं आपल्याला हळूहळू करून याच्यामध्ये पाणी सोडत जायचं आहे आणि असं मिक्स करत जायचं आहे. ह्याच्यामध्ये गाठी अजिबात नको आहेत, एकही गाठ नसायला पाहिजे, एकही लम्स नको आहे. व्यवस्थित असं बॅटर झालं पाहिजे, त्यासाठी हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथं तुम्ही चमचा किंवा दुसरा पेला वगैरे चहा पितो तो सुद्धा घेऊ शकता वरखाली वरखाली करण्यासाठी, म्हणजे ते व्यवस्थित असं मिक्स होईल, एकही त्याच्यामध्ये गाठ राहणार नाही, गुठळ्या राहणार नाही, ती काळजी घ्यायची आहे, नाहीतर पुढे आपण रेसिपी बनवताना प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ही रेसिपीची प्रॅक्टिस मी खूप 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 केलेली आहे. अगोदर मला येत नव्हतं बनवता, आता खूप प्रयत्नांच्या नंतर आता मला हे बनवता यायला लागले. आता माझा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि त्यामुळेच मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी. आता पाहू शकता असं हे बॅटर झालेलं आहे. याच्यामध्ये फायनली आपण मीठ टाकलेलं आहे. आता हे बॅटर जे आहे ना ते बाजूला ठेवून द्यायचं आपल्याला. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. बटाट्याची भाजी ऑप्शनल आहे, तुम्ही चहासोबतसुद्धा खाऊ शकता, पण मला बटाट्याची भाजी बनवायची होती त्यामुळे मी इथं बनवते. आता इथं पॅन ठेवून घेतलेला आहे. बटाटे मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. इथं सुरुवातीला कढीपत्ता टाकून घेतला आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरं यात ठेचून घेतलेला होता, जाडा भरडा असा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे, तर ते टाकलेलं आहे. आजची भाजी आपण पिवळी बनवणार आहोत, तुम्ही इथं लालसुद्धा बनवू शकता, काहीच अडचण नाही आहे. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं, हिरवी मिरची, लसूण. आता कितपत तिखट खाताय त्यानुसार तुम्ही इथं ॲड करू शकता, कमी जास्त काहीच अडचण नाही आहे. किंवा तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर हे स्किप केलं तरी पण चालेल. थोडेसे मसाले मी काढून घेतलेले आहे, थोडीशी हळद आहे, थोडंसं लाल तिखट आहे, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर आहे, थोडं थोडं मी टाकलेलं आहे. थोडासा कलर यावा असं वाटत होतं म्हणून टाकले, बाकी हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. सिंपल नेहमी जशी बनवतो तशी बनवली तरीसुद्धा चालते. थोडंसं हिंग असेल तर टाका. आता माझ्याकडचं हिंग संपलेलं आहे त्याच्यामुळे मी काय ॲड केलेलं नाही. आता पाहू शकता याच्यात मी बटाटे टाकून घेतलेत. आता झालं आहे काय, या सीझनमध्ये मी बटाटे जे आणलेले आहेत ना ते 4 शिट्ट्या केल्या तरीसुद्धा शिजतच नाही आहेत. तर कळत नाही असं का होतं आहे ते. माझ्याकडे बरेच वेळा असा प्रॉब्लेम होतो आहे की भरपूर शिट्ट्या घेतल्या तरीसुद्धा एक बटाटा शिजतो आहे तर दुसरा कच्चा राहतो आहे, असं माझ्याकडे व्हायला लागलेलं आहे.
तर शेवटी बघा इथं मी कोथिंबीर टाकून घेतली भरपूर सारी. आता मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं झाकण ठेवायचं आणि हे थोडं परतून घ्यायचं, कारण मला थोडेसे बटाटे कच्चे वाटत आहेत, त्याच्यामुळे थोडंसं मी हे परतून घेणार आहे, जेणेकरून आपली भाजी जी आहे ना व्यवस्थित शिजली जाईल. ते नवीन बटाटे जुने बटाटे असं काय आहे त्याच्यामुळं मला वाटतं कदाचित हा प्रॉब्लेम होतोय. माझ्या बाबतीत तर हा होतोच आहे. बऱ्यापैकी हा आठवडा मी हे सगळं सहनच करते की जेवण वाढलं की बटाटे शिजलेत, कोण म्हणतंय नाही शिजलेत, असा प्रकार माझ्यासोबत होतोय. तर तुमच्यासोबत होतोय का नक्की सांगा. तर भाजी तर माझी झाली. आता आपण जी आपली मेन रेसिपी आहे त्या रेसिपीकडे वळूया. तर आता सुरुवातीला इथं तवा ठेवून घेतलेला आहे, गरम होऊन द्यायचं आहे तव्याला व्यवस्थित. असं थोडंसं मी तेल टाकून घेतलं आणि याच्यामध्ये जे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे ते आपण चहा पितो त्या पेल्याने असं वरखाली वरखाली करून घ्यायचं आणि आपण हे असं सोडून द्यायचं. आता कोपऱ्यापासून सुरुवात करायची, म्हणजे शेवटपासून, नंतर मध्ये जे आहे ना ते शेवटी टाकायचं. अगोदर लास्टपासून सुरुवात करायची, कारण मध्ये तवा जास्त गरम झालेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला आधी शेवटी टाकायचं आहे. तव्याच्या कोपऱ्या कोपऱ्यापासून सुरुवात करायची. आता बॅटर असं पसरवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे वरतून आणि एक झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी कमी करायची आहे आणि थोडंसं झाकण ठेवायचं, जेणेकरून आपल्याला हे पलटी करताना थोडंसं सोपं जाईल. आता सगळ्यात आधी मी एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करते का सगळ्यांचेच असे घावणे बनत नाहीत. सुरुवातीचा पहिला घावना हा तुटूनच जातो. माझ्या बाबतीत सेम झालं, तो तुटून गेला घावना. नंतर हे बघा मी पुन्हा दुसरा पसरवून घेतला, पाहू शकता आता या पद्धतीने. तर आता बघा व्यवस्थित असं मी पसरवून घेतलेलं आहे बॅटर. तसंच तुम्हीसुद्धा पसरवून घ्या. ह्याच्यासाठी खूप मेहनत आणि खूप प्रॅक्टिस करावी लागते असं मी तुम्हाला सांगेन, कारण मी या घावणे बनवण्यासाठी खूप प्रॅक्टिस केलेली आहे. मी जवळजवळ विकत आणलेले आहेत तांदूळ, त्याचं पीठ, तरीसुद्धा माझ्याच्याने ते काही घावणे बनलेले नाही आहेत. ह्याच्यासाठी मी खास तवासुद्धा आणलेला आहे. तर त्याच्यावरती घावणे कसे करायचे ते सुद्धा मी लवकरच सांगेन तुम्हाला. आता बघा, आता व्यवस्थित असं पुन्हा एकदा मी बॅटर पसरवून घेतलं. आता आपल्याला याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं, झाकण ठेवायचं आणि पुन्हा काय करायचं, हळूहळू आपल्याला हे पलटी करायचं आहे. काय होतं, जास्त सारखा सारखा तवा वापरला गेला की तवा थोडासा खराब होतो आणि मग पुन्हा प्रॉब्लेम येतो. आता माझं कसं झालं आहे, रेसिपीसाठी मला नेहमी बनवावा लागतो, सारखा सारखा तव्याचा वापर हा होतोच. तर ह्याच्यासाठी कसं स्पेशल तवा ठेवावा लागतो, जेणेकरून ह्याच्यामध्ये म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. डोसा किंवा बाकी काही बनवायचं नाही, याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट बनवायची, फक्त डोसे, चपाती पोळी असा कुठलाही प्रकार याच्यात करायचा नाही. आता पाहू शकता मी कसं सगळीकडे यूज करते, त्याच्यामुळे थोडासा तव्याचा प्रॉब्लेम झालेला आहे. तरीसुद्धा बघा व्यवस्थित असा आपला घावना निघालेला आहे. पाहू शकता खूप आनंद होतो जेव्हा असा पूर्ण घावना अगदी व्यवस्थित असा निघतो. एकदा तुम्ही सवय केलीत ना तर तुम्हाला जमेल, एकदा नाही जमलं तरी दुसऱ्यांदा, नाही जमलं तरी तिसऱ्यांदा तुम्हाला नक्कीच जमणार. Try try but don't cry असं म्हणतात ना, तसंच आहे. तर बघा आता आपला मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे.